हा, आर्द्रता यांचं कोरिलेशन आहे. ज्या ठिकाणी ते तापमान कसं आहे, दवबिंदू तापमान आहे. हा, कसलं, ज्या ठिकाणी हवा कशी आहे, जेवढी काही कॅपॅसिटी हवेची, हा, त्याच्यापेक्षा जास्त जर बाष्प असतील तर काय म्हणू आपण त्याला? आता एका ग्रॅमचं घेतलं होतं आपण उदाहरण, हा, मग ते फक्त एक मोजमाप आहे ते एका किलोग्रॅम सॉरी ग्राम मध्ये ते जे पॉइंट आहेत, एवढी मावती हवा, त्याच्या पुढे जे आहेत बाष्प ते वेपर, त्याचं फॉर्मेशन कशामध्ये होतं? कंडेन्सेशन. वॉटरच्या वॉटर वेपर मधचं जे कन्व्हर्जन आहे लिक्विड फॉर्म मध्ये वॉटर. आता बघा तुम्ही काय केलाय, फ्रीज मधून काढून आणलाय ग्लास बर्फाचा, मग हे ग्लासच्या जे बाहेर लगेच एक दोन तीन मिनिटांमध्ये बाहेर सुद्धा पाणी येते बघा. मग ते पाणी त्या ग्लासच्या आतमधून आलं का त्या काचेच्या, हा, का सांडून आलं नाही, तर हवा काय केलं त्यानं, संपर्क केलं. संपर्क म्हणजे काय, हवेमध्ये जेवढी काही बाष्प आहेत त्याच्यापेक्षा जास्त बाष्प, तिथली हवा थंड झाली की, आणि तिथं जे बाष्प होतं त्याची क्वांटिटी वाढवलं, आणि ते जी काही शिल्लक राहिलेलं बाष्प होतं त्याचं पोट भरून, संपर्क म्हणजे काय, सॅच्युरेटेड होणं, समाधानी होणं. आणि ते अनसॅच्युरेटेड जे काही सॅच्युरेटेड झालं आणि जे काही शिल्लक राहिलेलं उरलेलं ते काय होणार आहे, त्या पाण्याच्या रूपामध्ये ही जी हवा आहे ते काय होईल, आर्द्र होईल किंवा ह्युमिड होईल. आणि तेच आपण काय म्हणतो, पाणी जे बाहेर आलं ते का आर्द्रता एवढी एवढी आहे. हा, मग ती क्वांटिटी जी आहे, आता आपण गुगलवर सर्च केलं आजचं तापमान निलंग्याचं, तर हा आर्द्रता किती दाखवल, सत्तर टक्के, एकाऐंशी टक्के, हं, ही दाखवेल. आणि ही जर हवा आपण संध्याकाळच्या वेळेस किंवा पहाटेच्या वेळेस जर चेक केलं ह्युमिडिटी, तर ती काय दाखवल, नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव पॉईंटच्या पुढे दाखवल, म्हणजे शंभरच्या जवळजवळ जाईल ह्युमिडिटी, आर्द्रता. का बरं, वातावरण ही थंड आहे आणि जी काय हवेची बाष्पात मावण्याची कॅपॅसिटी तिथे काय होते, संपते आणि शिल्लक भरपूर प्रमाणात बाष्प राहते आणि तिथं आर्द्रता जास्त राहते आणि त्याला काय म्हणतो आपण, दवबिंदू तापमान. मग त्या Due point ओस त्या ठिकाणी येणार आहे बघा, साध्या सोप्या भाषेमध्ये सांगितले आपण. दवबिंदू तापमान लिहिले का, लिहिलं का? बर, पुढे जे आहे निरपेक्ष आर्द्रता हे सुद्धा लिहिलं वाटतं. हवेचे प्रमाण, हवेतील पाण्याच्या वाफेचे प्रमाण, निरपेक्ष आर्द्रता ही राशी एकक आहे, ही राशीमध्ये मोजतो आपण कोणत्या, किती आहे ते आर्द्रता अब्सोल्यूट ह्युमिडिटीच्या. लिहा तो पॉइंट, हे लिहा, स्टार करून लिहा. हवेतील पाण्याच्या वाफेचे म्हणजे काय आर्द्रतेचे प्रमाणच आहे की ते निरपेक्ष आर्द्रता अब्सोल्यूट ह्युमिडिटी या राशीच्या साह्याने मोजतो आपण. ऍब्सोल्यूट ही ह्युमिडिटी किती आहे, निरपेक्ष आर्द्रता, मग त्याला त्याच्यावरूनच काय ठरणार आहे, दवबिंदू तापमान ठरणार आहे आणि आर्द्रता सुद्धा ठरणार आहे.
व्यवस्थित दिसणार आहे, काळं काळं दिसलेलं सगळं, ते लईच डार्क आहे, हे राहू दे, काय होत नाही. हम्म आता व्यवस्थित दिसायला लागले बघ. आलं का लक्षामध्ये? हे लिहायचं होतं तुम्हाला. हवेतील पाण्याच्या वाफेचे प्रमाण, निरपेक्ष आर्द्रता, किती वाफ आहे त्या हवेमध्ये, अं पाण्याची वाफ, वॉटरची वेपर त्याच्यामध्ये मोजली जातो. आता हे झालं निरपेक्ष आर्द्रता. हे काय राशी आहे, एक एककच आहे, किती आर्द्रता आहे ते मोजण्याचं. लिहिलं का तो पॉइंट? आता पुढे जाऊया आपण. हवेच्या दमटपणाची किंवा कोरडेपणाची जाणीव जी आहे फक्त हवेमध्ये असणाऱ्या बाष्पाच्या प्रमाणावरच अवलंबून असते का? असं काही नाही. तर बाष्पाचे प्रमाण हवा संपर्क करण्यासाठी लागणाऱ्या प्रमाणाच्या किती जवळ आहेत यावर सुद्धा ते अवलंबून असतं. जवळ सुद्धा रिलेटिव्ह म्हणजे काय, जवळ जवळ आपण असं सुद्धा म्हणू शकतो बघा. आता एखाद्या गावाचं जर आपण काय पकडलं, संडासमुक्त गाव झाले किंवा रस्ते चांगले आहेत, त्याचा जर ते रेशिओ पकडला आपण, सगळे गुण ते पूर्ण करणार का गाव? पण नाही, एक टक्केवारी त्याच्या जवळ गेले का नाही त्याच्या आसपास त्या ध्येयाच्या उद्दिष्टाच्या. आता हागणदारी मुक्त गाव आहे किंवा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये एक नंबर आलेला आहे, मग त्या गावात घाण नाही असं आहे का? पण नाही, त्यानं काय करायला लागले, त्याच्या आसपास तर गेले का त्या रेशिओच्या, ते बघितलं जाते. त्याला काय म्हणतो आपण, एक अपेक्षित काय होतं त्यांना ग्राम स्वच्छता, स्वच्छतेच्या तो जो काही क्रायटेरिया ठरवलेला होता, पॅरामीटर ठरवला होता त्यांनी, मग ते नव्वद टक्के, ब्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के जरी स्वच्छ झालं तरी काय म्हणतो आपण, पूर्ण स्वच्छ झालं, ते जवळजवळ गेलंय. त्या पद्धतीनं हे जे क्रायटेरिया काय त्याच्या जवळ गेलेला, म्हणजेच ती हवेच्या तापमानावरही अवलंबून असते, किती जवळ आहे संपर्क करण्यासाठी लागणारी जी हवा आहे किती जवळ आहे यावर ते अवलंबून आहे. हा, म्हणजे किती बाष्प मावत होते, एकोणपन्नास ग्रॅम, मग अठ्ठेचाळीस ग्रॅम असेल तरी सुद्धा आपण हवा संपर्क झाली म्हणतो, का बरं, त्याच्या जवळ आहे पॉइंट मध्ये. हा, मग त्याला काय म्हणतो आपण, त्याच्या रिलेशन नाही, त्याला रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजेच काय, सापेक्ष आर्द्रता असं म्हणतो बघा. सापेक्ष म्हणजे काय, काय अपेक्षित आहे किंवा त्याच्या जवळ आहे, या पद्धतीने आपण सापेक्ष आर्द्रतेच्या स्वरूपात मोजत असतो. येतं का लक्षामध्ये? म्हणजे ती पूर्ण ह्युमिड नाही पण कशी आहे, तो क्रायटेरिया पूर्ण केला का त्यानं, शंभर टक्केचे शंभर टक्के गाव झालेला का, हा नाही, दोघं तिघं राहिलेत पण त्याला काउंट डाऊन केलं जाते का त्याच्यामध्ये? हं? ते नेग्लेक्ट केलं जाते. तशा पद्धतीने हवेच्या जो जो काही क्रायटेरिया आहे, जो काही आपला दिलेला पॅरामीटर आहे, एकोणपन्नास ग्रॅम पाण्याचे बाष्प सामावून घेते, मग अठ्ठेचाळीस पॉईंट सात असेल, अठ्ठेचाळीस पॉईंट आठ असेल, त्या आसपास कुठं आलं ती नोंद झाली की मग आपण काय म्हणतो त्याला, हवा संपृक्त झाली असं म्हणतो. आणि तेच म्हणजे काय, सापेक्ष आर्द्रतेच्या स्वरूपात मोजत असतो बघा. सापेक्ष आर्द्रता. निरपेक्ष आर्द्रता काय म्हणतोय? निरपेक्ष म्हणजे काय, किती प्रमाण आहे बाष्पाचं, हा पाण्याचे बाष्प किती आहेत त्या हवेमध्ये, ते काय झालं ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी, नक्की किती आहेत, how much quantity, ते क्लिअर आहे. पण इथं काय थोडस आसपास जरी आलं तरी काय म्हणतो आपण रिलेटिव्ह, रिलेशन कळतं का? रिलेटिव्ह म्हणजे त्याच्या जवळजवळ, हा रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे काय, सापेक्ष आर्द्रता असं म्हणतो. रिलेटिव्ह आणि हे सापेक्ष आर्द्रता म्हणजे काय आणि निरपेक्ष आर्द्रता. निरपेक्ष म्हणजे काय, करेक्ट पाहिजे ते किती आहे क्वांटिटी ते. आणि इथं काय सापेक्ष म्हणजे काय, त्याच्या जवळ जवळ आलेली आहे का हवा, हा त्या एकोणपन्नास ग्रॅमच्या थोडीफार जवळ आलं त्याच्यावर सुद्धा ते अवलंबून असतं बघा. हे रिलेटिव्ह ह्युमिडिटी त्याच्यामध्ये आपण आता नंतर लिहूया. आता आहे खाली शेकडा सापेक्ष आर्द्रता काढण्याचा एक फॉर्म्युला, ह्याच्यावर गणित आलेले आहेत. दिलेल्या आकारमानात प्रत्यक्ष समाविष्ट बाष्पाचे वस्तुमान किती आहे, बाष्पाचं वजन किती आहे. आता वस्तुमान म्हणजे काय, आपण वजनच घेतो की किती वस्तुमान आहे तिथं एम, आणि दिलेल्या आकारमानाची हवा संपृक्त करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाष्पाचे वस्तुमान किती आवश्यक आहे ते वस्तुमान बाष्प, त्याचं वस्तुमान आणि आकारमान प्रत्यक्ष समाविष्ट बाष्पाचे वस्तुमान दिलेल्या आकारमानात, मग ते एक सिलेंडर असेल किंवा ती वस्तुमानामध्ये दिले की एक किलोग्राम, एवढं एवढं अडीच किलोग्राम, त्या ग्राम मध्ये दिलं असेल, किलोग्राम मध्ये दिलं असेल, त्याचं वस्तुमान लिहायचं डिव्हाइड बाय दिलेल्या आकारमानाची हवा संपृक्त करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाष्पाचे वस्तुमान किती लागते त्याला, त्याचं डिवायडेशन गुणिले शंभर, टक्केवारी काढतो बघा आपण त्या पद्धतीने आहे ते. हं? तर ते आपल्याला शेकडा सापेक्ष आर्द्रता निघेल या उदाहरणानुसार. मग आता सांगितले खाली दवबिंदू तापमानास सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के असते. दवबिंदू ज्या वेळेस पडतायत हिवाळ्याच्या दिवसामध्ये, ज्या वेळेला पानावरती ती थेंब टपोरे टपोरे थेंब, हा सोडवूया सोडवूया स्वाध्यायामधले सुद्धा सोडवा म्हणायला लागलेत मुलं. तुम्ही सोडवूया का मी सोडवून देऊ? सोडवून देता का? बर बर, ह्याच्यातच टाइम घालूया बघा आता.
चालते चालते, काय हरकत नाही. एक दिवस स्वाध्यायला देऊया आपण. हा, हे चॅप्टर झाला की आपण स्वाध्याय सोडूया. आता लक्ष द्या रे, ज्या वेळेला पानावरती आपण बाहेर गेलो, असं पूर्ण अंगाला आपल्या लागणार आहे शेतामध्ये वगैरे गेल्यावर, कारवरती असं पूर्ण थरच येणार आहे मोठा, त्यावेळेला काय म्हणतो आपण? शंभर टक्के सापेक्ष आर्द्रता आहे. येतं का शंभर टक्के? आणि तेच टक्केवारी थोडस कमी झालं, जर सापेक्ष आर्द्रता साठ टक्के पेक्षा जास्त गेली, साठच्या जर पुढे गेली तर हवा दमट असल्याचे जाणवते. जर सापेक्ष आर्द्रता साठ पेक्षा अजून कमी आली तर आपण हवा कोरडी म्हणतो. हा क्रायटेरिया ठरलाय. म्हणजे साठ ते शंभर पर्यंत काय म्हणतो आपण? आर्द्रता आहे, सापेक्ष आर्द्रता. शंभर टक्के राहू असं काही नाही. साठला जरी असलं तरी Due point पडणारच आहे, ड्यू पडणारच आहे तो दवबिंदू, पण काय त्याचं प्रमाण कमी अधिक राहू शकतं. हे सापेक्ष झालं. येतं का लक्षामध्ये? आणि निरपेक्ष म्हणजे काय? ऍक्च्युअल किती पडले आहेत, करेक्टच पाहिजे तिथं. हे ऍब्सोल्यूट सापेक्ष वेगळं आणि निरपेक्ष वेगळं. हे जे आपलं रिलेटिव्ह आहे, रिलेटिव्ह म्हणजे रिलेशन, साठ ते शंभर पर्यंत किती का पडना आर्द्रता, तरी आपण काय म्हणतो? Due point आज दवबिंदू पडायला लागलेले आहेत. आणि ज्या वेळा साठच्या खाली आलं, चाळीस पन्नास मग खाली आलं, मग त्यावेळेला काय म्हणतो आपण? हवा कोरडी आहे. त्यावेळेला दवबिंदू पडत नाहीत, Due point ओस वगैरे येत नाही. मॅच मध्ये वगैरे चेक केलं जातं बघा, ते ह्युमिडिटी चेक केलं जातं आणि त्याच्यावरती किती ओस आहे, मग ती टॉस करणं वगैरे करायचं का चालू मॅच, किती बॉल वळणार आहे ते तो नंतरचा भाग आहे. पण Due point किती पर्सेंटेज आहे? साठ ते शंभर पर्यंत ती आर्द्रता असेल तर आपण काय म्हणतो? सापेक्ष आर्द्रता, हवेमध्ये जो दमटपणा आहे. आणि हवा कोरडी म्हणलं साठच्या खाली आलं मग ती किती का असेना, साठच्या खाली एकोणसाठ का असेना, पंचावन्न का असेना, एनिथिंग एल्स काही का असेना. आलं का लक्षामध्ये? ही कोरडी. आणि मग आता परीक्षेत विचारलं जाऊ शकते बा एमसीक्यू मध्ये. आपण आज तुम्हाला देतोय खालील कृती किंवा हे जे ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जातं खालील दिलेलं विधान काय दर्शवतंय हे सांगा. मग हे विधान देते पहिलं, जर तुमच्या शहराची सापेक्ष आर्द्रता किती आहे? सत्तर टक्के आहे सापेक्ष आर्द्रता, तर हवामान कसं असेल? सत्तर टक्के म्हणले तर कसं असेल? हा, दमट आहे. दमट म्हणजे ओलावा आहे त्याच्यामध्ये, दमटपणा आहे. आणि ज्या वेळा सांगितलं तुमच्या शहराचं आजचं हे सापेक्ष आर्द्रता किती आहे? पंचेचाळीस टक्के आहे, तर हवा कोरडी असेल असं सांगायचे आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावरती ते अवलंबून आहे बघा. सेल संपले वाटतं.
हा, लक्ष द्या रे समोर. आलं का लक्षामध्ये? अशा पद्धतीने ऍक्टिव्हिटी बेस्ड तुम्ही किती केलेला अभ्यास ते पुस्तकातलं ज्ञान फक्त तुम्ही किती अभ्यास केलाय हे फक्त पुस्तकातलं जशाला तसं प्रश्न यावा असं काही नाही, वेगळ्या पद्धतीनं फिरवून ते विचारलं जाण्याची शक्यता असतात. सगळे नाही तर धड्यातील स्वाध्यायाचे प्रश्न सोडवून द्या. बर, सगळे नाही ते सूत्रानुसार असतात ना. काय न्यूमेरिकल्स म्हणायला लागले का इथं? न्यूमेरिकल्स गणित जे जे आहे. हॅलो हॅलो, येतो का रे आवाज क्लिअर? हा, गणित न्यूमेरिकल्सचा जो भाग आहे ते द्या म्हणायला लागले त्यांनी. चालते चालते, सोडवूया. पाठीमाग सुद्धा आपण स्वाध्याय सगळाच क्लिअर केला होता की हम्म पाठीमागल्या वेळेस. चालते, ठीक आहे. येतोय का आवाज माझा? तर अशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत. आता पुढे सांगितलेलं आहे, हिवाळ्याच्या कालावधीत बघा विमान वगैरे जात असताना पाठीमाग तो धुराचा पट्टाच येतोय बघा, तयार होते भागी. तिथं हवा काय होते? कंडेन्स होते, कंडेन्सेशन होते आणि ढगाची निर्मिती होत असते. किंवा ज्या वेळेला हवेमध्ये ह्या पर्सेंटेज साठ ते शंभर पर्यंत जर आर्द्रता असेल, ह्युमिडिटी असेल तर आणि तरच तो पट्टा आढळतो. मग ह्याचे कमी अधिक प्रमाण होऊ शकते. साठ सत्तर असेल, ऐंशी असेल, नव्वद असेल, नव्वदच्या पुढे गेले तर जास्त ते ढग बनतील. पाठीमागे तो धुराचा पट्टा इथून तिथून दिसेल आपल्याला. हा, आणि ज्या वेळेला साठ पेक्षा कमी असेल तो दिसणारही नाही, काही वेळापुरता दिसेल, मर्यादित स्वरूपापुरता. मग हे काय आहे? हे रिलेटिव्ह किंवा ऍब्सोल्युट ह्युमिडिटी त्याचेच उदाहरण आहेत. हा, मग साठ टक्के ते शंभर टक्के मध्ये ही आर्द्रता काय म्हणतो आपण त्याला? हवा कशी दमट आहे. आणि ज्यावेळेला हवा कोरडी आहे म्हणतो आपण, साठच्या खाली जर आर्द्रता आली तर हवा कोरडी असणार आहे. आलं का लक्षामध्ये? परत हेच सांगितलंय, विमान उडत असताना इंजिनापासून निघणाऱ्या वाफेचे संघनन. वाफ म्हणजे काय? वाफेमध्ये सुद्धा काय असणार आहे? वेपरच आहे, ते सुद्धा वाफ आहे. त्याचं कंडेन्सेशन होऊन ढग तयार होतात. जर सभोवतालच्या वातावरणातील हवा ही अधिक सापेक्ष आर्द्रतेची असेल तर पांढरा पट्टा लांबच लांब तयार होतो. आणि ज्यावेळेला ती आर्द्रता कमी असेल तर तो पट्टा काही वेळेला होणारही नाही, झाला तर तात्पुरत्या स्वरूपाचा कमी प्रमाणात होईल. बघा, हे आपल्या सापेक्ष आर्द्रतेवर अवलंबून.